फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण दिलेल्या अंकांपासून लहानात लहान मोठी, लहानात लहान संख्या, लहानात लहान समसंख्या, लहानात लहान विषम संख्या, मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी समसंख्या, मोठ्यात मोठी विषम संख्या बनवली. आता आपण जर तीन अंक दिले तर त्यापासून चार अंकी कशा पद्धतीनं बनवल्या जातात ते पाहूया. पहा अंक घ्या, पाच, पाच, सात आणि दोन. तीन अंक दिले त्यापासून चार अंकी संख्या बनवायची आहे. दिलेत अंक तीन आणि याच्यापासून प्रश्न येताना विचारला जातो. दोन, पाच, सात या अंकांपासून चार अंकी लहानात लहान संख्या कोणती, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती, चार अंकी लहानात लहान समसंख्या कोणती, चार अंकी लहानात लहान मो विषम संख्या कोणती, अशा वेगवेगळ्या अँगलने प्रश्न विचारला जातो. आपण त्या टाईपमधील काही प्रश्न पाहूया. पहा, पाच, दोन आणि सात हे तीन अंक आहेत. याच्यापासून लहानात लहान संख्या चार अंकी बनवायची. म्हणजे जेव्हा आपण तीन अंकी बनवतो तेव्हा हे अंक चढत्या क्रमाने लिहितो, दोन, पाच, सात. आता लहानात लहान अंक बनवायचं म्हटल्यानंतर काय करावं लागेल, लहान अंक दोन वेळा वापरावा लागेल तरच आपल्याला, कारण प्रत्येक अंक एकदा नाही. आता तीनच अंक आहेत, चार बनवाय, चार अंकी बनवाय म्हणजे कोणता तरी एक अंक दोन वेळा वापरावा लागणार आहे. मग असं केलं तर मग हा लहान अंक चार, दोन हा अंक चार वेळा वापरला तर नाही, बाकीचे अंकही वापरले पाहिजेत, किमान एकदा तरी वापरला पाहिजे. मग इथं दोनशे सत्तावन्न तीनच अंकी झाली, चार अंकी बनवण्यासाठी लहान अंक दोन वेळा वापरू, म्हणजे काय बनेल दोन हजार दोनशे सत्तावन्न. चार अंकी लहानात लहान काय बनेल दोन हजार दोनशे सत्तावन्न. आता चार अंकी लहानात लहान समसंख्या, इथं हे मेन बनवायचे. पहिल्यांदा हे मेन बेसिक आहे. ही पहिल्यांदा बनवल्यानंतर आपल्याला चार अंकी लहानात लहान समसंख्या पाहिजे. मग याच्यावरून ही बनवली, मग आता याच्यावरून आपल्याला सम बनवायची. मग हा अंक सात विषम आहे, पाच अंक विषम आहे, हा दोन अंक सम आहे, हा उचलून शेवटला टाकायचा. म्हणजे हा दोन उचलून शेवटला टाकला, बाकीचे अंक सरतील पुढे दोन, पाच, सात, म्हणजे काय बनेल संख्या दोन हजार पाचशे बहात्तर. ही चार अंकी लहानात लहान समसंख्या झाली. आता चार अंकी लहानात लहान विषम संख्या बनलेली संख्या विषमच होती, त्यामुळे हीच संख्या आपण तिथे लिहू शकतो दोन हजार दोनशे सत्तावन्न.
आता मोठ्यात मोठी संख्या बनवताना काय करावं लागतं? अंकांचा उतरता क्रम. मग अंकांचा उतरता क्रम लावला तर सात पाच दोन. आता सात पाच दोन किती अंकी झाली? तीनच अंकी. आता चार अंकी बनवायची म्हटल्यावर मोठ्यात मोठी अंक संख्या बनवायची म्हटल्यावर काय करावं लागेल? मोठा अंक दोन वेळा वापरावा लागेल. म्हणजे सात हा या ठिकाणी दोन वेळा वापरला पाहिजे. म्हणजे काय बनेल? सात हजार सातशे बावन्न. ही चार अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. आता मोठ्यात मोठी समसंख्या, आता ही बनलेली कशी आहे? एकक स्थानी दोन आहे, म्हणजे ही समच आहे. म्हणजे हाच अंक आपल्याला मोठ्यात मोठी समसंख्या म्हणून वापरता येईल. म्हणजे मोठ्यात मोठी समसंख्या सात हजार सातशे बावन्न. आता मोठ्यात मोठी विषम संख्या बनवायची, मोठ्यात मोठी बनवली याच्यावरून बनवायची विषम संख्या. आता हा दोन सम आहे, हा पाच विषम आहे, हा पाच उचलून शेवटला टाका, म्हणजे काय बनेल? सात हजार सातशे पंचवीस. ही मोठ्यात मोठी विषम संख्या तयार झाली. आता याच्यामध्ये थोडंसं पहा, पुढील अंक घ्या, आठ तीन आणि सहा. तीन अंक तुम्हाला दिलेले आहेत, त्याच्यावरून चार अंकी संख्या आपल्याला बनवायची आहे. तीन अंकावरून चार अंकी. आता चार अंकी लहानात लहान संख्या बनवायची म्हणजे काय होईल पहा, या ठिकाणी या अंकांचा च-, चढता क्रम लावला तर तीन सहा आठ, तीन सहा आठ, तीनच अंकी झाली. मग चार अंकी बनवायची लहानात लहान म्हटल्यावर काय करावं लागेल? लहान अंक दोन वेळा वापरावा लागेल, म्हणजे काय बनेल? तीन हजार तीनशे अडुसष्ट. चार अंकी लहानात लहान संख्या, लहान अंक दोन वेळा वापरावा लागला, तीन हजार तीनशे अडुसष्ट. आता चार अंकी लहानात लहान समसंख्या, चार अंकी लहानात लहान समसंख्या, आता ही बनवलेली कशी आहे? समच आहे, त्यामुळे आहे ही संख्या तिथे वापरता येईल. त्यामुळे लहानात लहान चार अंकी समसंख्या तीन हजार तीनशे अडुसष्ट. चार अंकी लहानात लहान विषम संख्या, चार अंकी लहानात लहान विषम संख्या. आता ही समसंख्या जी बनव आपल्या लहानात लहान संख्या बनवली, याच्यावरून विषम संख्या बनवायची. आठ सम आहेत, सहा सम आहेत, तीन विषम आहे. हा तीन उचलून शेवटला टाका, हा तीन टाका उचलून शेवटला, नंतर राहिलेले तीन सहा आठ लिहून टाका. म्हणजे काय झाली संख्या? चार अंकी लहानात लहान विषम संख्या तीन हजार सहाशे त्र्याऐंशी. आता मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी बनवायची अंकांचा उतरता क्रम आठ सहा तीन, आठ सहा तीन. आता त्याच्यामध्ये मोठ्यात मोठी बनवायची म्हटल्यानंतर मोठा अंक दोन वेळा वापरावा लागेल. आठ हजार आठशे त्रेसष्ट ही बनली मोठ्यात मोठी चार अंकी संख्या. आता विचारले त्यांनी मोठ्यात मोठी समसंख्या. आता सम अंक शेवटला पाहिजे. आता इथे घेतला तर तीन विषम आहे, सहा सम आहे, मग हा उचलून शेवटला टाकला तर काय बनेल? आठ हजार आठशे छत्तीस. हा हा सहा फक्त शेवटला टाकायचा आहे. आता मोठ्यात मोठी विषम संख्या बनलेली आहे, ती मोठ्यात मोठी विषम संख्या होती, त्यामुळे आहे ही आपल्याला या ठिकाणी पुन्हा लिहिता येईल आठ हजार आठशे त्रेसष्ट. या पद्धतीनं लहानात लहान संख्या मोठ्यात मोठी संख्या आपल्याला बनवता येते. आता यात शून्य नाही आहे, आता यात शून्य टाकूया आपण आणि त्याच्यापासून बनवूया. घ्या अंक एक शून्य एक शून्य चार, एक शून्य चार. या अंकांपासून लहानात लहान, लहानात लहान सम, लहानात लहान विषम, मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी सम, मोठ्यात मोठी विषम अशा बनवायच्या आहेत. आता आपण लहानात लहान संख्या बनवूया. आता लहानात लहान संख्या बनवली तर पहा बरं, चढता क्रम लावला तर शून्य एक चार, दोनच अंकी झाली. आता तीन अंकी बनवायची म्हटल्यानंतर काय करावं लागेल? एक बाहेर काढावा लागेल, एक शून्य चार, तीन अंकी झाली. मग आता याला चार अंकी बनवायला आपण जेव्हा बनवतो तेव्हा काय करतो? कोणता अंक जास्त दोन वेळा वापरतो? लहानात लहान. मग एक दोन वेळा वापरायचा का? लहान अंक कोणता आहे? शून्य आहे. मी तो दोन वेळा वापरला पाहिजे. मग तो अगोदर शून्य लिहिला तर काय उपयोग आहे का? नाही तर तो आतमध्ये टाकला पाहिजे. त्यामुळे याच्यापासून लहानात लहान संख्या बनेल. शून्य दोन वेळा वापरला तर बनेल एक हजार चार. इथे बरीच मुलं, अगदी नव्वद टक्के मुलं फसतात, एक हजार एकशे चार बनवतात. इथं एक मुळ लहान म्हणून तिथंच हे वापरला जातो. ह्या चुका आपल्याकडनं होता कामा नयेत. मग हे समजून घ्या, याच्यापासनं शून्य दोन वेळा वापरला लहान आहे म्हणून, आणि तो बाहेर वापरून चालणार नाही तर तो आतमध्ये घेतला पाहिजे, म्हणून लहानात लहान बनेल एक हजार चार. आता लहानात लहान सम, आता ही बनलेली एकक स्थानी चार आहे म्हणजे ती समच आहे, त्यामुळे एक हजार चार ही समच आहे. आता आपल्याला लहानात लहान विषम बनवायची आहे. विषम अंक शेवटला आला पाहिजे. आता विषम अंक जर आपण शेवटला आणला तर काय होतंय पहा. आता हा अंक बनवताना या गोष्टी आपल्याला व्यवस्थित लक्ष द्या, व्यवस्थित आपल्याला त्या समजल्या पाहिजे. हा एक अंक शेवटला नेला तर काय होते पहा, एक हजार चार आहे, हा एक शेवटला नेला, शून्य शून्य चार एक, ही दोनच अंकी झाली. आपल्याला बनवायची आहे चार अंकी. चार अंकी बनवायची म्हटल्यानंतर काय करावं लागेल, हा चार आपल्याला बाहेर काढण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणजे काय बनेल, हे चार बाहेर काढले तर चार हजार एक, याच्यामध्ये लहानात लहान विषम संख्या कोणती बनेल, चार हजार एक. यापेक्षा लहान विषम संख्या बनू शकत नाही. आता मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे. मोठ्यात मोठी संख्या इथे मोठा अंक दोन वेळा वापरावा लागेल. जर एकदा वापरला तर चार एक शून्य अशा पद्धतीनं ती संख्या तिथं तयार होईल. चार एक शून्य अंकांचा उतरता क्रम लावला तर चारशे दहा होईल. आपल्याला मोठा अंक चार अंकी बनवायची, मोठ्यात मोठी बनवायची म्हणून मोठा अंक दोन वेळा वापरूया, चार पुन्हा चार वापरूया, चार हजार चारशे दहा, चार हजार चारशे दहा ही मोठ्यात मोठी सम मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. आता पुन्हा विचारले त्यांनी मोठ्यात मोठी सम विचारलेले, हा तयार एकक स्थानी शून्य म्हणजे कशी आहे, समच आहे, म्हणून आहे ही बनलेली समच आहे, त्यामुळे ती चार हजार चारशे दहा ही होईल. आता मोठ्यात मोठी विषम, आता या ठिकाणी मोठ्यात मोठी जी संख्या बनवली ती विषम बनवायची. म्हणजे एकक स्थानी शून्य म्हणजे सम आहे, इथे एक दशक स्थानचा एक आहे, तो जर शेवटला टाकला, हा एक म्हणजे विषम आहे, मग हा उचलून शेवटला टाकला तर काय बनेल, चार हजार चारशे एक, म्हणजे ही मोठ्यात मोठी विषम संख्या बनेल. ओके, तर व्यवस्थित लक्ष द्या, व्यवस्थित समजून घ्या, चुकलं त्याचा सराव करा, आपल्या मनाचे अंक घ्या, शून्य असणाऱ्या का काही अशा संख्या घ्या आणि बनवायचा प्रयत्न करत चला. चला पुढे घ्या, नऊ शून्य दोन.
नऊ, शून्य आणि दोन हे तीन अंक तुम्हाला दिलेले आहेत. याच्यापासून लहानात लहान संख्या, लहानात लहान सम, लहानात लहान विषम, मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी सम, मोठ्यात मोठी विषम आपल्याला बनवायची आहे. बघा बरं, बनवा. माझ्या अगोदर तुमचं तयार झालं पाहिजे. लहानात लहान संख्या बनवायची असेल तर अंकांचा चढता क्रम लावावा लागतो. मग या अंकांचा चढता क्रम लावला तर शून्य, दोन आणि नऊ अशी संख्या तयार होईल. ही दोनच अंकी झाली. मग आपल्याला चार अंकी बनवायची आहे, म्हणजे पहिल्यांदा तीन अंकी बनवायची म्हणलं तर हे दोन आतमध्ये घेतले, दोन बाहेर काढले तरी तीन अंकी दोनशे नऊ बनेल. आता चार अंकी बनवायची म्हणलं तर आपल्याला काय करावं लागतं, छोटा अंक लहानात लहान बनवायची म्हणून छोटा अंक दोन वेळा वापरला पाहिजे. मग छोटा अंक शून्य आहे, मग तो दोन वेळा बाहेर लिहिला तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. ही काय तीनच अंकी राहणार आहे, कारण संख्येच्या डाव्या बाजूला जर शून्य असेल तर त्याची किंमत का शू त्या शून्याला काही किंमत नसते. मग तो कुठे घेतला पाहिजे, आतमध्ये. मग आतमध्ये घेतला तर काय बनेल संख्या, दोन हजार नऊ. बरोबर आहे तुमचं, शाबास. तर या पद्धतीनं बनवत चला. आपल्याला पुढे लहानात लहान सम. आता या ठिकाणी हा नऊ हा कसा आहे, विषम आहे, त्या शेजारचा शून्य सम आहे. मग हा उचलून शेवटला टाकला, हा एक शून्य काढून टाकला, हा मग राहिलेली संख्या दोन, शून्य आणि नऊ जसे तसे लिहा, दोन शून्य नऊ कोणती बनेल, दोन हजार नव्वद ही लहानात लहान समसंख्या बनेल. लहानात लहान विषम ही बनवलेली विषमच आहे, त्यामुळे ही संख्या लहानात लहान विषम म्हणून आपल्याला वापरता येईल, ही संख्या लिहिता येईल. दोन हजार नऊ ही लहानात लहान विषम संख्या आहे. आता मोठ्यात मोठी संख्या बनवायची म्हणल्यानंतर काय करावं लागतं, अंकांचा आपल्याला उतरता क्रम लिहावा लागतो. उतरता क्रम लिहिला तर नऊ दोन शून्य, नऊ दोन आणि शून्य. मग पहा बरं नऊशे वीस, तीनच अंकी संख्या झाली. चार अंकी बनवायची म्हणल्यावर काय करावं लागेल, मोठ्यात मोठा अंक दोन वेळा वापरावा लागेल. मग मोठ्यात मोठी बनवतोय म्हणल्यावर मोठा अंक नऊ आहे, मग तो दोन वेळा वापरा, म्हणजे काय बनेल, नऊ हजार नऊशे वीस ही मोठ्यात मोठी संख्या आपल्या इथे तयार झालेली आहे. आता मोठ्यात मोठी सम बनवलेली कसली आहे, एक स्थानी शून्य आहे म्हणजे ती समच आहे, त्यामुळं आहे ही संख्या मोठ्यात मोठी सम म्हणून आपण वापरू शकतो. आता मोठ्यात मोठी विषम बनवायची आहे, मोठ्यात मोठी विषम, आता या मोठ्यात मोठी बनवली त्याच्यामध्ये पाहायचं, हा शून्य सम आहे, दोन सम आहे, नऊ, नऊ कसा आहे, नऊ विषम आहे. मग हा नऊ उचलून शेवटला टाकला तर विषम संख्या तयार होईल. म्हणजे हा शतक स्थानचा नऊ आपण शेवटला टाकला, बाकीचे पुढे सरले, नऊ दोन शून्य, म्हणजे काय तयार होईल? नऊ हजार दोनशे नऊ ही संख्या आपल्याला इथं तयार होईल. ओके, आता पुढील पहा प्रश्न. आता पुढील प्रश्न पहा. पहा पाच शून्य सात या अंकांपासून आपल्याला लहानात लहान मोठ्यात मोठी सर्व प्रकारच्या बनवायच्या आहे. आता लहानात लहान बनवायची म्हणलं तर शून्य पाच सात सुरुवातीला या पद्धतीनं तयार करत जायचं, डायरेक्ट उत्तरापर्यंत जायचं नाही. स्टेप बाय स्टेप आपल्याला चढता लहानात लहान बनवायच्या अंकांचा चढता क्रम. मग हे पाच आतमध्ये घ्यायचे, पाच सत्तावन्न दोनच अंकी झाली, तीन अंकी बनवायचे म्हटलं तर हा पाच बाहेर काढावा लागेल. मग आपल्याला चार अंकी बनवायचं म्हणजे लहान अंक दोन वेळा वापरावा लागतो, म्हणजे शून्य दोन वेळा वापरावं लागेल. म्हणजे काय तयार होईल लहानात लहान? पाच हजार सात ही लहानात लहान संख्या तयार झाली. लहानात लहान सम, आता हा सात कसा आहे? विषम आहे, शून्य सम आहे, मग हा शून्य उचलून शेवटला टाकावा लागेल. हा शून्य मग शेवटला टाकला, राहिले काय? पाच शून्य सात, पाच शून्य सात म्हणजे काय झाली? पाच हजार सत्तर ही लहानात लहान समसंख्या तयार झालेली आहे. आता लहानात लहान विषम बनवलेली जी आपण लहानात लहान होती याच्यापेक्षा लहान बनवू शकत नाही, म्हणजे आहे हीच लहानात लहान विषम संख्या आहे पाच हजार सात. आता मोठ्यात मोठी बनवायची म्हटल्यानंतर काय करतो आपण? अंकांचा उतरता क्रम सात पाच शून्य, सात पाच शून्य आणि सात पाच शून्य. मोठ्यात मोठी बनवायची म्हणजे मोठा अंक दोन वेळा वापरावा लागेल, म्हणजे हा सात हा अंक मोठा आहे तो दोन वेळा वापरावा लागेल, म्हणजे काय बनेल? सात हजार सातशे पन्नास. मोठ्यात मोठी सम बनवा तर ही बनलेली समच आहे, एक एक स्थानी शून्य म्हणजे समच आहे, त्यामुळे ही मोठ्यात मोठी सम सात हजार सातशे पन्नास. मोठ्यात मोठी विषम बनवताना हा सम अंक आहे, हा विषम आहे, तो उचलून शेवटला टाकला तर हा पाच तिकडे गेला तर सात सात शून्य आणि मग ते पाच येतील, सात सात शून्य आणि पाच. या पद्धतीनं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीची गणितं सोडवता येतात. पुढे घ्या सहा शून्य तीन.
या अंकांपासून बनवायचं आहे सहा शून्य तीन. आता यातनं लहानात लहान संख्या बनवायची म्हणलं तर अंकांचा चढता क्रम शून्य तीन सहा बनेल, पण ती संख्या दोनच अंकी झाली. मग या ठिकाणी तीन अंकी बनवायला आहे, तीन बाहेर काढले, तीन शून्य सहा तीन अंकी झाली. चार अंकी बनवायला लहान अंक दोन वेळा, म्हणजे दोन वेळा तीन वा शून्य वापरावं लागेल, म्हणजे काय बनेल तीन हजार सहा. ही लहानात लहान चार अंकी संख्या तयार होते. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला लहानात लहान समसंख्या ही आहे बनलेली, लहानात लहानच आहे, त्यामुळे तीन हजार सहा ही लहानात लहान समसंख्या आहे. आता लहानात लहान विषम संख्या बनवायची. आता लहानात लहान विषम संख्या बनवायची म्हणजे हे तीन आतमध्ये घ्यावे लागतील आपल्याला. आता या ठिकाणी थोडंसं आपल्याला इथे अडचण येते, इथे इथे पण आपला प्रश्न थोडासा चुकला आहे, तो तो समजून घेऊ आपण, ते येईल लक्षात, मी सांगतो तुम्हाला. आता इथे लहानात लहान शून्यच वापरावा असा काही नियम नाही, आपल्याला लहानात लहान विषम बनवायची आहे. आता विषम बनवताना काय अडचण येतात पहा, की जर तुम्ही हा तीन उकडे घेतला तर हे सहा इकडे येईल, म्हणजे पहा या ठिकाणी इथे या पद्धतीने आपल्याला तयार होईल, पण इथं आपल्याला हे चुकेल, कारण इथे आपली चूक झालेली आहे एका ठिकाणी, कुठे झाली ते सांगतो आपण, बघू आपण ते, थांबा. तर आपल्याला इथे सहा हजार तीन. आता या ठिकाणी लहानात लहान अंक शून्य दोन वेळा वापरला आपण तर सहा हजार तीन, पण जर शून्यच्या ऐवजी तीन हा अंक वापरला असता आपण तर काय होईल, इथे शून्य वापरावा असं बरोबर आहे आपलं म्हणणं, पण आपल्याला इथे बनवायचे आहे लहानात लहान विषम बनवायचे. मग विषम अंक दोन वेळा वापरला तर म्हणजे हा तीन वापरला तर इथे काय होईल तीन, लहानात लहान बनवायचे म्हणल्यानंतर ही वापरले तर शून्यच वापरावा हा नियम नाहीये, बनवताना आपल्याला ते योग्य आहे, परंतु या ठिकाणी जी चूक घडते ही खूप महत्त्वाची आहे. तर या ठिकाणी जर आपण बनवलं तर सहा हजार तीन बनेल, त्यापेक्षा तीन हजार त्रेसष्ट लहान आहे, म्हणजे शून्यच दोन वेळा वापरावा असा काही नियम नाही, लहानात लहान शून्य वापरता येत नाही. ओके, एकदा वापरला पण इथे दोनदा तीन वापरले, कारण आपल्याला विषम संख्या पाहिजे. आता याच्यापेक्षा इथं तसं होऊ शकतं का बघा बरं, तीन दोन वेळा वापरला तर तीन हजार तीनशे किंवा तीन हजार छत्तीस होईल, म्हणजे याच्यापेक्षा लहान आपल्याला बनवू शकत होती ना. इथे पण आपण बनवली ना की तीन वापरलं तर या मोठ्या होतील तीन हजार तीनशे तीन हजार तीनशेपेक्षा किंवा तीन हजार छत्तीस वगैरे याच्यापेक्षा मोठी बनेल, याच्यापेक्षा मोठी बनेल. आपल्याला लहानात लहान पाहिजे होती. आता लहानात लहान विषम बनवताना सहा हजार तीन बनेल, मग या ठिकाणी जर तीन अंक रिपीट वापरला आपण दोन वेळा वापरला तर काय बनेल, तीन हजार त्रेसष्ट याच्यापेक्षा लहान आहे का नाही? पण असं काय सांगितलं की ती शून्यच वापरावा, कोणताही तुम्ही रिपीट वा कोणताही दोन वेळा वापरू शकता, असं त्यांनी काय सांगितलं की शून्य दोन वेळा वापरा नाही. तर या ठिकाणी तीन दोन वेळा वापरून या ठिकाणी आपल्याला तीन हजार त्रेसष्ट ही लहानात लहान विषम संख्या बनवता येईल. तर ही लहानात लहान विषम संख्या आहे. आलं लक्षात? तर या ठिकाणी मुद्दाम तो जाणीवपूर्वक शेवटला प्रश्न घेतला की तो खूप महत्त्वाचा आहे आणि या ठिकाणी नव्याण्णव टक्के मुलं फसतात, त्यामुळं तो प्रश्न महत्त्वाचा आहे. आता पहा, मोठ्यात मोठी संख्या, मोठा अंक जो दोन वेळा वापरा, सहा हजार सहाशे तीस. अंकांचा उतरता क्रम सहा सहा तीन शून्य. ओके. मोठ्यात मोठी सम इथे बनलेली समच आहे, एकक स्थानी शून्य आहे म्हणजे ती समसंख्या आहे, ही वापरा सहा हजार सहाशे तीस. आणि मोठ्यात मोठी विषम बनवताना हा विषम अंक शेवटला टाका, म्हणजे सहा हजार सहाशे हा तीन शेवटला टाकला तर सहा हजार सहाशे तीन ही संख्या आपल्याला बनेल. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला या पद्धतीनं हे प्रश्न सोडवता येतात. हे प्रश्न खूप महत्त्वाचा होता की या ठिकाणी खूप मुलांच्या चुका होतात आणि हा प्रश्न अगदी आठवीला म्हणलं तरी आठवीची मुलं देखील फसतात, त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला सरावासाठी घ्या. बरं, आपण एक अजून एक प्रश्न घेऊ या टाईपचाच की जो तुम्हाला फसवतो, बरेच मुलं फसतात. हा प्रश्न रिपीट घ्या, फक्त इथं अंक मी बदलतो, तुम्ही बनवायचा आहे. पहा घ्या, दोन पाच शून्य, दोन पाच शून्य या अंकांपासून लहानात लहान मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे आणि ते चारही सहाच्या सहाही प्रश्न तिथं सोडवायचे आहेत. बघा बरं, आता या ठिकाणी आपलं चुकलेलं आहे. पहा या ठिकाणी इथे चार हजार एक आपण बनवली, पण इथे एक जर आपण वापरला असता दोन वेळा तर काय बनले असते? पहा इथे एक शून्य शून्य चार बनवले. इथे आपला जो प्रश्न चुकलेला आहे तो त्याच्यावरती आपण लक्ष देऊया. तर इथे एक अंक रिपीट, शून्याच्या ऐवजी एक वापरा रिपीट, मग एक शून्य वापरला तर काय होईल, एक शून्य चार आणि एक. म्हणजे या ठिकाणी लहानात लहान विषम संख्या बनवताना शून्याच्या ऐवजी तिथं एक अंक विषम आहे तो आपल्याला वापरता आला असता. त्यामुळे या ठिकाणी बनणार आहे एक हजार एक्केचाळीस. हा या ठिकाणी आपल्याकडं अनावधानाने चूक आपल्याकडून झाली होती, ती आपल्या लक्षात आली, ते पुढं प्रश्न गेल्यानंतर लक्षात आली. त्यामुळं त्या टाईपचे प्रश्न पुन्हा एक मी तुम्हाला दिलेला आहे. दोन पाच शून्य या अंकांपासून लहानात लहान बनवायची आहे. शून्य दोन पाच दोन अंकीच होईल. शून्य आतमध्ये घेतला तर दोन वेळा शून्य वापरावं लागेल, म्हणजे काय बनेल? दोन शून्य शून्य पाच. ही दोन हजार पाच ही या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार होईल. आता लहानात लहान सम बनवायची म्हणलं की हा शून्य फक्त उचलून शेवटला टाकला की सम बनते आहे. दोन शून्य पाच शून्य दोन हजार पन्नास ही या अंकांपासून बनणारी लहानात लहान समसंख्या आहे. आणि दोन हजार पाच ही लहानात लहान विषम संख्या आहे, दोन हजार पाच. आता मोठ्यात मोठी संख्या, मोठा अंक दोन वेळा वापरा, पाच पाच दोन शून्य, म्हणजे मोठ्यात मोठी संख्या कोणती बनेल? पाच हजार पाचशे वीस. मोठ्यात मोठी सम सम बनवताना ही बनलेली समच आहे, त्यामुळे या ठिकाणी पाच हजार पाचशे वीस ही संख्या मोठ्यात मोठी सम आहे. आता मोठ्यात मोठी विषम बनवताना हा अंक सम आहे, हा अंक सम आहे, हा अंक विषम आहे, तो अंक शेवटला टाकला तर पाच दोन शून्य आणि पाच, पाच हजार दोनशे पाच ही मोठ्यात मोठी विषम संख्या तयार होईल. या ठिकाणी पहा, जेवढं डीपमध्ये जाईल तेवढं खूप खोलातमध्ये या पद्धतीनं आपला जर अभ्यास झाला तर कोणताही प्रश्न पहा, स्पर्धा परीक्षेला पोपटपंची किंवा पाठांतर करून काहीच उपयोग नसतो. प्रत्येक प्रश्न समजून घ्यावा लागतो, त्याची कॅल्क्युलेशन करावे लागतात. म्हणजे प्रत्येक लहान संख्या बनवताना ती कशा पद्धतीनं बनवत गेलो आपण, पहिल्यांदा तीन अंक दोन अंकी बनवली, तीन अंकी बनवली, नंतर चार अंकी बनवली, अशा पद्धतीनं आपण त्या बनवत जर गेलो तर आपल्या क्लिअर होतं. तुम्ही डायरेक्ट जर संख्या बनवायचा प्रयत्न केला तर आपल्याकडं अनावधानाने चुका होतात. या चुका होऊ नयेत म्हणून प्रत्येक प्रश्न तयार करताना, प्रत्येक प्रश्नाचं कॅल्क्युलेशन करताना ते सोडवत चला. वहीमध्ये सोडवत असताना काय होतं तर आपला मेंदू जेव्हा आपण हाताने लिहित असतो तेव्हा मेंदू त्या प्रश्नावर वेगळ्या अँगलने विचार करत असतो. त्यामुळे कधीही कुठला प्रश्न पाठ असला तरी उत्तर येत असलं तर त्याचं कॅल्क्युलेशन करा. बेरीज जरी साधी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फसवण्यासाठी दिलेलं असतं, वजाबाकी असेल तर त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करताना जेव्हा तुम्ही क्रिया करता तेव्हा ह्या अनावध म्हणजे सगळ्या क्रिया आहेत, प्रतिविक्षिप्त क्रिया या पद्धतीने होत असतात, पण मेंदू ती बेरीज करत बसत नसतो. मेंदू त्या प्रश्नावर वेगळ्या अँगलने विचार करत असतो, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागात.